सहकार क्षेत्रामधील पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही दरवर्षी उत्तम काम करणाऱ्या विविध कार्यकारी सोसायटी यांना ढाल हे पारितोषिक देऊन सन्मानित करते. यावर्षी जुन्नर तालुक्यातून निमगिरी विविध कार्यकारी सोसायटी यांना हा सन्मान मिळाला. हा सन्मान राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये देण्यात आला. या कार्यक्रमासाठी जुन्नर तालुक्याचे माजी आमदार अतुल शेठ बेनके तसेच दिलीप वळसे पाटील हे देखील उपस्थित होते. जुन्नर आदिवासी भागातून प्रथमतःच निमगिरी विविध कार्यकारी सोसायटी यांना हा सन्मान मिळाल्याचे सांगितले जाते. हे पारितोषिक चेअरमन व जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवरामजी लांडे तसेच संचालक मंडळ यांच्या कार्यकुशलतेने मिळाले. पाहत रहा PUNERI TIMES. आपल्या या चॅनलला सबस्क्राईब तर कराच, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.